काल नेहमीप्रमाणे मोबाईल हातामध्ये घेतला आणि न्यूज चालू केल्या. पहिली बातमी कानावरती पडली, अजितदादा पवार यांना यांचं विमान क्रॅश झालं आहे. त्यांना गंभीर जखमी झाले आहेत ते. त्याच्यानंतर ती बातमी पूर्ण ऐकत नाही तोपर्यंत दुसरी बातमी कानावरती येऊन पडली. त्यांच्याबरोबर असलेले इतर आणि अजितदादा पवार हे मृत्यू पावले आहेत. असं स्वप्नातही वाटलं नव्हतं की आपला लाडका नेता आपल्यातून निघून जाईल आणि आम्हा सर्वांवरती आम्हा सर्वांवरती आपल्या लाडक्या नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्याची वेळ येईल. आता काय होईल या महाराष्ट्राचं, आता काय होईल या महाराष्ट्राचं, असा प्रश्नही पडला. महाराष्ट्राची शान, बारामतीची जान. खरंच असा वाघ माणूस पुन्हा जन्माला येणे नाही, होऊच शकत नाही. सकाळी लवकर उठून पाच सहाला पहाटे प्रजेसाठी धावणं, काम करणं हे फक्त अजितदादा पवार यांनाच जमू शकतं. खरंच दुश्मन पण त्यांना सल्यूट मारतो. जे मनात असेल ते धडाधड बोलणं, रुबाबात आपली कामं पार पाडणं, प्रजेला जीव लावणं म्हणजे अजितदादा पवार. मरण कोणाला चुकलं नाही, ना राजाला ना प्रजेला. असं व्यक्तिमत्व आपल्यातून हिरावून नेलं देवानं आज. आपला कोहिनूर हिरा हिरावून नेला. असं मरण दादासाठी खूपच वाईट वाटलं. आणि जे चार व्यक्ती होत्या आतमध्ये, दोन ताई आणि दोन भाऊ होते, त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली. वाईट वाटतंय, मन भरून येतंय. असं मरण दुश्मनाला पण येऊ नये. दादा कुठून तरी येतील आणि म्हणतील, आम्ही सर्व सुखरूप आहोत, काही नाही झालं आम्हाला. पण काय करणार, एक वाघ गमावलाय आज पूर्ण महाराष्ट्रानं आणि पूर्ण बारामतीकरांनी आज एक वाघ गमावलाय. मी कोणत्याही पक्षातील नाही, पण एक माणूस आहे, मराठी माणूस आहे, मराठी मातीतील आहे, महा महाराष्ट्रातील आहे. तो नेता आपला आहे. तो नेता कोणत्याही पक्षाचा असू दे, तो मराठी माणूस होता, तो मराठी वाघ होता. खूप त्रास होतोय. विरोधी पक्षनेतेही रडत आहेत. म्हणजे काय छाप सोडली असेल त्या माणसाने. त्या राजा माणसासाठी मी देवाला एकच सांगेन, त्या राजा माणसासाठी मी देवाला एकच सांगेन.
आमचा राजा माणूस तुझ्याकडे येत आहे. दारं उघडी ठेव. राजा माणूस येतोय वरती. राजा माणूस. खाली तुम्ही काहीच भेदभाव करू नका आयुष्यात. मी तर देवाला एकच बोलेन, असं कधी दुश्मनाबरोबर सुद्धा वाईट करू नकोस. खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. मी प्रजेला एकच सांगेन, कोणत्याही पक्षाचा नेता असू दे, तो कीर्तिवान असेल, महाराष्ट्राला जपत असेल, तो आपला नेता आहे. जसं आपले अजितदादा आहेत. अगदी जड अंतःकरणाने आणि ओलावलेल्या डोळ्याने भावपूर्ण श्रद्धांजली दादा. असा राजा माणूस होणे नाही. मिस you दादा. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. मिस you दादा. भावपूर्ण श्रद्धांजली.